नमस्कार, मी Angarki Pawar, Angarki Arts and craftमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज मी सगळ्यांसाठी अशी भन्नाट अशी आयडिया घेऊन आलेली आहे. घर बसल्या तुम्ही करू शकता अशी, ज्या लेडीजना घर बसल्या काहीतरी करायचं आहे, जे लहान मुलांच्या निमित्ताने म्हणा किंवा घरातल्या वयोवृद्ध माणसांच्या निमित्ताने म्हणा, घराच्या बाहेर जाऊन जॉब करू शकत नाहीत, बिझनेस करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी मी एक छान आणि सुंदर अशी आयडिया घेऊन आलेली आहे. ती तुम्ही घर बसल्या बनवू शकता, त्याचा बिझनेसही करू शकता. आणि जर तुम्हाला बिझनेस करायचा नसेल तर तुम्ही तुमच्या घरापुरता, घरासाठी अशी एक छान असं काहीतरी बनवू शकता, जे घराला सुशोभित करू शकतं, अशी मी आयडिया घेऊन आलेली आहे. ती आयडिया आहे woolen mat.
तर बघा, मी असा एक बेससाठी एक असा पॅन्टचा कापड घेतलेला आहे, थोडा जाड आहे, तो बेससाठी वापरलेला आहे. आणि ही घरातली एक प्लेट घेतलेली आहे आपल्याला राऊंड करून घेण्यासाठी. बाहेरचा राऊंड करून घेण्यासाठी मोठी प्लेट यूज केलेली आहे. त्याच्या साहाय्याने मी आणि व्हाईट मार्कर वापरून मोठी प्लेटनी राऊंड करून घेतलेला आहे. आता आतला राऊंड करण्यासाठी आपण घरातली जी छोटी प्लेट घेणार आहोत त्याच्या सहाय्याने आपण आतला राऊंड करून घेणार. असे मला 3 सर्कल करायचे आहेत, तर मी घरातल्या 3 प्लेट वापरून मी सर्कल करून घेतलेले आहेत. आता बघा, आतला सर्कल करण्यासाठी मी आणखीन छोटी प्लेट वापरलेली आहे आणि त्याच्या सहाय्याने मी आतला सर्कल कंप्लीट करून घेणार आहे. अशा प्रकारे मी घरातल्या 3 प्लेट वापरून सर्कल करून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मेजरमेंटची गरज पडत नाही, फक्त व्यवस्थित सेंटरला प्लेट ठेवून त्याचा राऊंड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी राऊंड करून घेतलेला आहे. आता मी स्केल घेतलेली आहे आणि स्केलच्या हेल्पने पॉईंट करून घ्यायचे आहेत बरोबर, किती तुम्ही किती किती सेंटीमीटर घेताय ते त्याप्रमाणे घ्यायचा आणि त्याच्यानुसार सेंटरला पॉईंट करून मी असा पानांचा शेप करून घेणार आहे. आपल्याला जेवढी जागा पाहिजे, जेवढा माप घ्यायचा आहे तेवढा माप घेऊन आपण अशी पानं बनवून घेऊ शकतो. असा पानांचा शेप द्यायचा आहे. असं सगळ्या सगळ्या राऊंडला मेजरमेंट घेऊन तुम्ही स्केल वापरू शकता मेजरमेंटसाठी किंवा मेजरमेंट टेप वापरू शकता. त्या मेजरमेंटच्या टेपने असं सेंटर करून घ्यायचे आहेत आणि मग त्या सेंटर नंतर नुसार आपण त्याला पानांचा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा, मी अशा प्रकारे सगळ्या राऊंडला पानांचा शेप देऊन घेणार आहे. आपल्याला जशी डिझाईन पाहिजे तशी आपण करू शकतो. कोणती आपल्याला पानांचा शेप पाहिजे तर पानांचा घ्यायचा, सर्कल बनवायचे छोटे छोटे तर सर्कल बनवू शकतो. असे जे आपल्याला शेप पाहिजेत ते शेप देऊन आपण डिझाईन बनवू शकतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही डिझाईन बनवू शकता. मला फर्स्ट टाईम बनवत आहे मी, तर म्हणलं की पानांचा शेपनी इझी होईल, एकदम इझी डिझाईन आहे बघा ही. तर ही छान अशी डिझाईन बनलेली आहे बघा पानांची अशी. अशा प्रकारे मी सगळ्या राऊंडला पानं बनवून घेणार आहे. बघा, मी अशा प्रकारे इझी आणि सिंपल अशी डिझाईन बनवून घेतलेली आहे. बघा, मग ती फायनल डिझाईन अशी झालेली आहे बघा.
आता ही रेडी झालेली डिझाईन आपल्याला सीझरच्या हेल्पने कट करून घ्यायची आहे, पण कट करताना मात्र ती काळजीपूर्वक कट करायची आहे. जेवढं आपण मार्करच्या हेल्पने जेवढी लाईन करून घेतलेलं आहे तेवढीच कट करून घ्यायची आहे आणि मग टर्न मारून दुसरा पान कट करून घ्यायचा आहे. काळजीपूर्वक मात्र कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बघा मी पूर्ण डिझाईन कट करून घेतल्यानंतर अशी सुंदर असं डिझाईन तयार झालेली आहे. आपल्याला असा हा बेस तयार झालेला भेटलेला आहे. हा आपला झाला उलन मॅटचा बेस. आता ह्या बेसवर आपण gluegunच्या हेल्पने उलनचे स्टिक करणार आहोत. हे बघा, हे furwoolen आहे. हे माझ्याकडे आता 3 कलर अवेलेबल आहेत, ग्रीन, रेड आणि आंबा कलर म्हणा किंवा येलो कलर म्हणा, हे 3 कलर अवेलेबल आहेत. तर ह्या 3 कलरच्या हेल्पने मी पूर्ण उलन mat कवर करणार आहे. तुम्हाला जे कलर पाहिजे ते तुम्ही वापरू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. बघा त्या gluegunच्या हेल्पने मी gluegunनी त्या कापडावर ग्लू चिपकवणार आहे आणि मग त्याच्यानंतर हा furwoolen चिपकवून घेणार आहे. व्यवस्थित स्टिक करायचा आहे, कारण ते gluegun गरम गरम असतो. अशा प्रकारे हा मी रेड कलर वापरून पूर्ण आतला सर्कल कंप्लीट करून घेणार आहे. आपण एक एक कलर वापरून आतले कलर सगळे सर्कल कंप्लीट करून घेणार आहोत. आता मी आतल्या सर्कलला रेड कलर वापरणार आहे आणि तो पूर्ण सर्कल रेड कलरनीच कव्हर करून घेणार आहे. बघा असं सावकाश असं गम लावून त्याला आतमध्ये furwoolen लावून पूर्ण सर्कल कंप्लीट करून घ्यायचे आहेत. मी आता हा सर्कल कंप्लीट करून घेत आहे. तुम्हाला जसे मी आता एका कलरने सर्कल कंप्लीट करत आहे, तुम्ही वेगवेगळे कलर वापरूनसुद्धा सर्कल कंप्लीट करू शकता. आपल्याला जशी डिझाईन आहे, जसे कलर आहेत तसे आपण वापरू शकतो. मी आता रेड कलर आहे माझ्याशी, तर रेड कलरनी करणार आहे. बघा रेड कलरनी पूर्ण आतला सर्कल मी कंप्लीट करून घेतलेला आहे. आता बाहेरची जी बॉर्डरची लाईन आहे सर्कलची, त्याला आपण येलो कलर लावून ती बॉर्डर पूर्ण करून घेणार आहोत आणि मग परत तसाच रेड कलरसारखाच परत येलो कलरनी पूर्ण सर्कल तो आपण कव्हरअप करून घेणार आहोत. gluegun आणि furwoolenच्या हेल्पने पूर्ण सर्कल कंप्लीट करून घेणार आहोत. असं कट करून करून ते चिपकवल्यानंतर मध्ये मध्ये कट करून करून आपल्याला परत तो चिपकवायचा आहे. अशा प्रकारे बघा मी येलो सर्कल पूर्ण कंप्लीट करून घेतलेला आहे. आता बाहेरच्या मोठ्या राऊंडला आपण ग्रीन कलर वापरणार आहोत, तर ग्रीन कलरने मी तो मोठा सर्कल कंप्लीट करून घेतलेला आहे. आता बघा पानांची डिझाईन बनवत आहोत. मी ह्या पानांच्या डिझाईनसाठी पानांची बॉर्डर ग्रीन करून घेत आहे आणि आतमध्ये वेगवेगळे कलर, 3 कलर मी यूज करणार आहे, तर 3 कलरच्या हेल्पने मी पानं कंप्लीट करून घेणार आहे. आपण पूर्ण पान ग्रीन करू शकलो असतो, पण ते दिसायला जरा चांगलं दिसणार नाही म्हणून मी 3 कलर वापरणार आहे. आता बघा ग्रीनची बॉर्डर केलेली आहे, आतमध्ये रेड करणार आहे, परत येलो करणार आहे, परत ग्रीन, परत रेड, असे एक एक कलर वापरून मी असं बॉर्डर करून करून ते पान कंप्लीट करून घेणार आहे.
आता बघा आतमध्ये रेड कलर लावून घेत आहे, त्याच्यानंतर येल्लो कलर लावून घेत आहे. असे वेगवेगळे कलर लावून आपण त्याला आणखीन कलरफुल आणि सुंदर असं बनवू शकतो. म्हणून मी असे 3 कलर होते माझ्याकडे, तर 3 कलर वापरून आणखीन छान असं डिझाईन तयार केलेले आहे. आता बघा आतमध्ये रेड कलरचा उलन लावून ते पान आपण कंप्लीट करून घेत आहोत. अशा प्रकारे कंप्लीट झालेले आहे बघा. बघा अशी पूर्ण डिझाईन कंप्लीट झालेली आहे. आता आमच्या घरातल्यांकडून ॲडवाईस आली की मध्ये स्वस्तिक बनवूया म्हणून, तर हे आता आम्ही स्वस्तिक बनवत आहोत. मला हेल्प करत आहेत. ते gluegun लावून त्याच्यावर मी ग्रीन कलरच्या ह्याने उलननी असा स्वस्तिक बनवून घेणार आहे अशा शेपमध्ये, जेणेकरून ती उलन mat आणखीन सुंदर आणि छान दिसेल आणि आपण कोणत्याही शुभकार्याला वगैरे वापरू शकतो ती mat अशी. त्याच्यासाठी मी आतमध्ये स्वस्तिक करून घेत आहे. तुम्हाला ही माझी उलन मॅटची आयडिया कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या अशा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हालापर्यंत नक्की पोचतील. आता बघा स्वस्तिकला आतमध्ये मी छोटे छोटे डॉट असतात, तर ते छोटे छोटे डॉट देऊन घेत आहे येल्लो कलरच्या हेल्पने. आणि बघा अशा प्रकारे आपली फायनल उलन mat तयार झालेली आहे. सुंदर आणि छान अशी उलन mat तयार झालेली आहे. तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. उलन मॅटची आयडिया आवडली का नक्की सांगा मला. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी thank you so much. असाच व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका क्रिएटिव्ह आयडियासोबत. तोपर्यंत bye bye, thank you so much.